समजून घेता येतील. सामान्य माणसांनी समूहानं एकत्रित येऊन समृद्ध समाजजीवन घडवणारी लोकनीती वाचनातून घडावी. म्हणतात ना की ग्रंथ आमचे जाती, ग्रंथ आमच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकवती शांती. वाचनातून भाषेवर प्रभुत्व संपादन व्हावं, नीतिमूल्यांचे संस्कार घडावेत, ही वाचनाची उद्दिष्ट घेऊन राज्यभर सायकल प्रवास भ्रमंती चालू आहे. आजपर्यंत महाराष्ट्रभर सहा हजार किलोमीटरचा सायकल प्रवास झाला. माझा हा प्रवास तिन्ही ऋतूत झाला आहे. ऊन, वारा, पाऊस तर कधी कडाक्याची थंडी असते. पहिला प्रवास परभणी ते रायगड हा होता. त्यानंतर परभणी ते पुणे, परभणी ते नागपूर, परभणी ते नंदुरबार, संपूर्ण मराठवाडा सायकल परिक्रमा, अनेक जिल्ह्याच्या सायकल परिक्रमा वाचनाच्या जनजागृतीसाठी झालेल्या आहेत. या.